शिवजयंतीनिमित्त भव्य रोगनिदान व रक्तदान शिबिर आई तुळजाभवानी मंदिर शिवाजीनगर येथे संपन्न. जुने शहरातील आई तुळजाभवानी मंदिर शिवाजीनगर येथे भव्य रोगनिदान व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाला अध्यक्ष अजय गरड म्हणून लाभले होते. तर या आरोग्य शिबिराचे उद्घाटन जिल्हा शल्य चिकित्सक व मार्गदर्शक डॉक्टर तरंग तुषार वारे मॅडम यांनी केले. सुरुवातीला महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून डॉक्टरांचा यावेळी सत्कार करण्यात आला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमा भेट देण्यात आल्या. तसेच शेकडो नागरिकांनी भव्य आरोग्य शिबिराचा लाभ घेण्यासाठी हजेरी लावली होती. आई तुळजाभवानी मंदिर शिवाजीनगर येथील नागरिकांनी रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेऊन अमूल्य रक्तदान केले आणि कार्यक्रमामध्ये मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू ऑपरेशन व नंबरचे चष्मे अल्प मूल्यांमध्ये वाटप करण्यात आले. कार्यक्रमाला सहकार्य म्हणून चंद्रराज रुग्णसेवा समिती अकोला, सत्यसाई सेवा संघटना अकोला, रक्ताचं नातं ग्रुप अकोला यांनी सहकार्य केले होते. तर कार्यक्रमाला विशेष सहकार्य म्हणून महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य अभियान, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अकोला, सिंगी हॉस्पिटल, जिल्हा स्त्री रुग्णालय अकोला, सिद्धिविनायक हॉस्पिटल अकोला, देशमुख मल्टीस्पेशालिटी रुग्णालय अकोला यांचे सहकार्य लाभले होते. संस्थापक कार्यक्रमाला आयोजक म्हणून संस्थापक अध्यक्ष अजय गरड, उपाध्यक्ष हरीश बुंदले, योगेश चोपडे, सचिव ललित भगत, सहसचिव शुभम गरड, निखिल नाडे, कोषाध्यक्ष तुषार नागलकर, कोषाध्यक्ष सचिन नंदाने, प्रशांत मनसुटे आदींनी यामध्ये सहभाग घेऊन त्यांच्या अथक परिश्रमातून विशेष सहकार्य दिले व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती सामाजिक कार्य करून साजरी करण्यात आली.
हे छत्रपती शिवाजी नगर शिवजयंती मित्रमंडळ या लोकांनी इथे कॅम्प ठेवलेला आहे. कॅम्पच्या माध्यमातून काय होतं की काही पेशंट सुटलेले असतात किंवा ते आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, तर हे कॅम्प घेतल्यानंतर त्या त्या एरियातले पेशंट ऍटलीस्ट इथे जवळ येतात आणि त्याच्यामुळे आपण त्यांना सेवा देतो. यामध्ये आपण जे काही आजार निघतील, कॅटरॅक्ट असू दे किंवा दुसरे अजून काही गर्भपिशवीचे आजार असू दे किंवा ॲनिमिया असू दे, याच्यासाठी आम्ही त्यांना औषध उपचार इथे पण करत आहोत. आणि जो काही औषध उपचार त्यांना लागणार आहे, सर्जरी असू देत किंवा याच्यामध्ये जर लहान मुलं, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम यामध्ये सुद्धा आपण हे फ्री करून देणार आहोत त्यांना.